हॅलो नमस्कार, सोनियाज वर्ल्डमध्ये मी सोनिया छान अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ आमच्या घरी जेव्हा yellamma देवी म्हणजेच रेणुका देवीचा जागरणाचा कार्यक्रम होता त्या दिवशीचा आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी देवीची पूजा करून घेतली जाते, देवीची पडली पूजून घेतली जाते. या दिवशी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासोबतच आंबील आणि घुगऱ्यांचा देव नैवेद्य देखील खास असतो. ह्या कार्यक्रमाला आंबिलीचा कार्यक्रम असे देखील म्हटले जाते. आंबील म्हणजे नाचणीच्या पिठापासून बनवली जाते आणि घुगऱ्या म्हणजे हरभरे, शेंगदाणे, काळे वाटाणे शिजवून घेतल्या जातात, त्याला घुगऱ्या असे म्हटले जाते. त्याचबरोबर घरातल्या मुख्य बाईला लिंब नेसवला जातो. आता लिंब नेसणं म्हणजे काय, तर अंगावर लिंब लिंबाच्या पानांची डहाळे बांधले जातात. घरातील इडापिडा टाळण्यासाठी लिंब नेसवला जातो. यामध्ये कमरेला, डोक्याला, हातांना आणि तोंडामध्ये लिंबाची पाने दिली जातात. लिंब नेसून देवीचा नैवेद्य घेऊन आणि जे जागरणाला येताना शेजारी पाजारी नातेवाईक शिदोरी घेऊन येतात, ती शिदोरी म्हणजेच दुर्डी, ती घेऊन गावात असणाऱ्या देवीच्या कुंडाजवळ जातात. आता ह्या दुरड्यांमध्ये प्रत्येकजण आपल्या स्वइच्छेने पदार्थ बनवून आणतात. कोणी भाजी भाकरीची दुरडी बनवून आणतो, कोणी लाडू, करंजी, केळी, पुरणपोळी, पुरी, ज्याला जशी जमेल तशी ही दुरडी करून आणली जाते. कुंडाजवळ येऊन देवीला धूप आरती नैवेद्य अर्पण केला जातो, देवीच्या नावाचा गजर केला जातो आणि त्यानंतर तिकडे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना प्रसाद म्हणून घुगऱ्या दिल्या जातात. हा जागरण करण्याचा मुख्य हेतूच हा असतो की घरातल्या सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे, देवीची अखंड कृपा घरातला घरावर घरातल्या माणसांवर राहू दे, कुठ घरातल्या लोकांवर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नको दे, त्यासाठी हा जागरण करण्याचा मुख्य हेतू असतो. देवीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग देवीची पडली घेऊन नंतर गावभर मिरवणूक काढली जाते. या दरम्यान गावात जे मुख्य देवालय असतात तेथे दर्शन आवर्जून घेतले जाते. आता हा आमच्या हा कार्यक्रम आमच्या घरी म्हणजे माझ्या आजे सासूबाईंचं जेव्हा लग्न झालं होतं त्यानंतर केला होता जागरणाचा कार्यक्रम. त्यानंतर आता हा बऱ्याच वर्षांनी ह्या वर्षी आमच्याकडे हा कार्यक्रम केला होता. दर्शन घेताना गावातल्या देवालयांसोबत ग्रामदैवत जे आपलं मुख्य असतं तिकडेसुद्धा आवर्जून दर्शन घेतलं जातं. आता रेणुका आणि यल्लमा ही एकाच देवीची नावे आहेत. यामागे आख्यायिकासुद्धा प्रसिद्ध आहेत. रेणुका देवी ही प्रसेनजित राजाची कन्या. पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करायचे ठरवले. स्वयंवरात देवीने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली असा पुरातनात उल्लेख आहे. ह्याबद्दल बऱ्याच दंतकथासुद्धा सांगितल्या जातात. दंतकथेनुसार एकदा रेणुका गंगा स्नान करत होती. तिथे चित्ररथ नावाचा गंधर्व आपल्या पत्नीसह जलक्रीडा करत होता. त्यामुळे रेणुकेचे मन विचलित झाले आणि याची माहिती जमदग्नी ऋषींना लागली. रेणुका आश्रमात येताच त्यांनी आपल्या पाचही पुत्रांना आईचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली. चार मुलांनी ही आज्ञा अमान्य केली, मात्र परशुरामाने प्रत्यक्ष आईला मारले. नंतर परशुरामानेच आईला जीवित करण्याचा वर देखील जमदग्नीकडे मागितला.
परशुराम जेव्हा आपल्या आईचा शिरच्छेद करण्यासाठी तिच्या मागे धावत गेला तेव्हा रेणुका एका दलित वस्तीमध्ये शिरली. परशुरामाने रेणुका देवीला शोधून काढले व तिचा शिरच्छेद केला. त्याचवेळी रेणुका देवीचे प्राण वाचवण्यासाठी आलेल्या दलित महिलेचे शिर धडावेगळे केले. जमदग्नीच्या आशीर्वादाने रेणुका देवीला पुनर्जीवित करताना दलित महिलेचे शिर रेणुका मातेच्या शरीरावर लावले गेले आणि दलित महिलेच्या शरीरावर रेणुका मातेचे शिर लावले गेले. दलित महिलेचे शरीर लाभलेल्या रेणुकेला जमदग्नी ऋषींनी पत्नी म्हणून स्वीकारले आणि रेणुका मातेचे शिर लाभलेल्या दलित महिलेमध्ये जमदग्नी ऋषींनी आपल्या सगळ्या शक्ती ओतला. यानंतर ती जंगलात गेली, सगळ्यांना आशीर्वाद देऊ लागली. तेव्हापासून देवीला yellamma देवी म्हणून संबोधले जाऊ लागले. त्याचवेळी यल्लम्मा आणि मरियम्मा अशा पद्धतीने देवीला देवीची पूजा होऊ लागली. तर बघा इकडे आम्ही आमच्या ग्रामदेवतामध्ये आलो. ते दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग घरी देवीची मिरवणूक वाजत गाजत घरी आणली आणि मग त्यानंतर देवीचा नामघोष हा चालूच होता. पूर्ण मिरवणुकीमध्ये देवीचा नामाचा गजर हा चालूच असतो. त्यानंतर ग देवीची पडली जी असते त्याच्यावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला जातो आणि मग घरात देवीची पुन्हा व्यवस्थित पूजा अर्चा केली जाते, देवीची आरती केली जाते. त्यानंतर मग आपले नातेवाईक शेजारी पाजारी दुरड्या घेऊन आलेल्या असतात, त्या दुरडी सोडल्या जातात. तर बघा इकडे तुम्ही बघू शकता बरेच नातेवाईक शेजारी पाजारी दुरड्या घेऊन आले होते. दुरडीमध्ये तुम्ही बघू शकता कोणी भाजी भाकरीची घेऊन आलं होतं, कोणी केळी घेऊन आलं होतं, कोणी मखमलपुरी घेऊन आलं होतं. अशा बऱ्याच दुरडा दुरड्या घेऊन आले होते, बरेच पदार्थ होते. आणि हे पदार्थ जेव्हा महाप्रसाद असतो तेव्हा प्र ताटात वाढलेसुद्धा जातात, म्हणजे प्रत्येकाला त्याचा लाभसुद्धा घेतला घ्यावा असा त्यामागचा हेतू असतो. तर अशा पद्धतीने दुरड्या सोडल्यानंतर मग अहेराचा कार्यक्रम होतो. अहेर म्हणजे आपल्या आमच्या घरातल्या लो घरातल्या लोकांना आपले नातेवाईक अहेर घेऊन येतात, तर तो अहेर देखील त्याच वेळेला केला जातो.
तर इकडे बघा आमचा आहेराचा कार्यक्रम चालू आहे. आहेर झाल्यानंतर मग लगेच महाप्रसादसुद्धा घेतला जातो. तर महाप्रसादासाठी पूर्ण गाव गावातील लोकांना आमंत्रित केले जाते आणि कोणीही म्हणजे हा प्रसाद सहसा चुकवत नाही. प्र ब प्रत्येकजण प्रसादाचा लाभ घ्यायला नक्की येतात. आणि ह्या महाप्रसादाचं एक वैशिष्ट्य असं असतं की तुम्ही कितीही प्रसाद केला तरी तो तुम्ही किती माणसं जरी जेवायला आली तरी हा प्रसाद काही कमी पडत नाही. लोकं भरभरून पोट भरून जेवलेसुद्धा जातात आणि कधीही हे अन्न वाया जात नाही किंवा कमीसुद्धा पडत नाही. अशा प्र प्रकारे इकडे आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होता. त्यानंतर महाप्रसाद झाल्यानंतर मग देवीचे जे उपासक असतात, ज्यांना आपण कथाकार म्हणतो, ते कथा सांगण्यासाठी आलेले होते. तर त्यांच्याकडे सुद्धा देवीचा जर असतो, तो पूजून त्याची आरती केली जाते आणि नंतर ते कथा कथेला सुरुवात करतात. तर ही कथा जवळपास दहा वाजता चालू झाली होती, ती दोन वाजेपर्यंत कथा चालू होती. कथा सांगण्यासाठी उत्तरगावचे जे कथाकार आहेत तानाजी पाटील यांचे मानसपुत्र प्रतीक पाटील यांना आम्ही कथा सांगायला बोलवलं होतं. त्यांनी खूप छान कथा सांगितली होती आणि त्यांनी मस्त अशा कथा आणि त्या अगोदर गाणीसुद्धा त्यांनी चालू केली आणि नंतर कथेला सुरुवात केली.
मी दोन कार्यक्रम केले होते. आडनाव कोणतं बोलण्याचं बाकी मला माहित नाही.
कथा सांगताना त्यांनी कर्मलक्ष्मीची कथा सांगितली, ज्या ज्याचा उद्देश होता दैव देतं आणि कर्म नेतं असा त्यामागचा उद अर्थ होता.
अनेक माळावर केला होता कार्यक्रम.
म्हणजे तुमच्याकडे जर एखादी गोष्ट असेल त्याचा अहंकार तुम्ही कधी करू नका. तुम्ही तुमचे कर्म व्यवस्थित करा, अगदी प्रामाणिकपणे कर्म करा, तुम्हाला त्याचं फळ निश्चित चांगलं मिळतं. हाच त्या कथेचा उद्देश होता, सारांश होता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
करून तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन, त्या खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभार. सावकाराला जाऊन पैसे लागले हो. अंगावर पैसे मागायला देवाला जायला हातात पैसे नाहीत. अंगावर पैसे घ्यावं, पगारात कट करून घेईल म्हणून गंगूबाई गेली सावकारबाईकडे पैसे लागले मागायला. सावकारबाई होय होय, आता त्याच्या दुसरं काय काम आहे?
आलीस लाग कामाला मग.
तुम्ही काय तर काटल्यानेच बोलता असा.
अगं मग तुझं जे काम आहे ते सांगतो मी तुला.
हा हा, झालीच भांडी घासून माझी.
झाली तुम्ही आता आली नाहीस तर भा- भांड्याचं साबण जायत नाही का?
झाली झाली, काम केवढं फास्ट झाली झाली, शिवाय काय नाही म्हणे.
अरे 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 अरे, मी काय म्हणतो, तुला केळीची पानं लावली तर
आणि थोडे दिवसात तेच करणार.
चालते चालते.
मी केळीचे पान लावून घेतो, तू पळसाची लावून घे.
मी हा, बरोबर बरोबर.
हा, साजऱ्या तोंडाचं काही बोलते.
आणि रखवालीला ह्याला ठेवूया.
तिकडे शेजारच्यांच्याकडे जायचं नाही, आपल्या घरातलं बोलायचं.
होय होय, गंमत केली ग गमजा.
गमजा करतोय.
अन्न खायला आणि मज्जा करतोय म्हाताऱ्या.
हा.
पैसे नाही तर काय हरकत नाही, देवाला तर गेलंच पाहिजे.
वय तर हा. वय जावे की.
रेणुकाला गेल्याशिवाय रेणुकाचा राग शांत व्हायचा नाही.
मी काय म्हणतोय,
जातो कामावर आणि मी जिथं काम करतो त्या सावकाराकडनंच पैसे थोडस मी देवाला जाण्यापुरतं घेऊन येतो.
दोनशे रुपये, एक दोनशे रुपये घेऊन ये, म्हणजे गाडी भाडं होते त्यात
मला अक्कल शिकवायची गरज नाही. तो सांगायला एवढं पैसे घेऊन ये म्हणून, केवढं घ्यायचं केवढं नाही ते माझं मी बघतो, मला काय सांगायचं नाही.
जाणं येणं. असं का करतेस ग मला
तसंच करायला लागते तुला, त्याच्यात तू सुधरत नाही. आज चार दिवस जाते डोंगरात रिकाम ह्यात नाही ते, जाते डोंगरात रिकाम ह्यात नाही ते.
सुधरायला मी? अगं मग लाकडं नाही तर काय वल्ली लाकडं नेऊन मार खाऊ?
जरा जंगल नाही जंगल पालता घालायचा,
जंगल जंगलातली दगड बी मला कंटाळ्यात आला येऊ दगड म्हणून.
तुझी लांबड सपायची नाही. जातो मी, बघून येतो मला पैसे देतात काय. हा अंगावर पैसे घेऊन येतो माझ्या.
सावकाश ये ग. अंगावर
हा आता काम करतो म्हणजे महिन्याचे पैसे कट करून घेतील.
असं वय, पण अंगावर कसं घेऊन येणार?
हा हा तू उगाच इड घेऊन पेडगाला जाऊ नकोस भाडी, तेवढ्यातच पुढे आलाच बघतो.
भा- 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 भाड्या भाड्या म्हणतेस होय ग मला?
जाऊ का राहू का तू आणतोस पैसे?
जा जा. माझ्याकडे कुठलं
चल बाहेर पड, जा डोंगरात आणि जा मुळ्या घेऊन ये जा.
कुऱ्हाड आणि दोरी दे बाई, जातो.
हा हा इथं कुराड आहे वाकले.
नको कुऱ्हाड आता रोज संध्याकाळचं येऊन येऊन शेळपाटले आता.
हा हा इथं कुराड आहे आणि तिथं दूर आहे.
आणि चार ती दोरी बांधा नेतो म्हणजे दोरी बी तिकडं.
हलतीली सतरा ठिकाणी हलतीली दोरी आहे.